वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रकाश दोंदे. उल्हासनगरमध्ये अशी परिस्थिती आहे, रिक्षावाल्यामुळं तकलीफ आहे, हातगाड्यांमुळं तकलीफ आहे, परंतु जे जुवारीचे धंदे चालतात, मटका, लॉटरी, यांच्यामुळं कुणाला त्रास नाही आहे. महानगरपालिका हातगाड्या, भाजीच्या हातगाड्या, फळांच्या हातगाड्या हटवते, पोलीस डिपार्टमेंटवाले रिक्षावाले हटवतात, परंतु हे जे A1 juice centre याच्या नाववरती आणि आतमध्ये लॉटरीचा धंदा, तसंच पुढे चहावाला आहे, चहाच्या बाजूला एक लॉटरी धंदा आहे, आतमध्ये मटकाचा धंदा आहे, 2 नंबरला मटका धंदा आहे. अशा अनेक ठिकाणी मटका, लॉटरी आणि काय पिंगपॉंग बरंच काही आहे ते चालतात, परंतु यांच्यावर कारवाई होत नाही. का कारवाई होत नाही याचं कारण अजून कुणाला कळालं नाही आहे. असं आहे का यांच्याकडनं आर्थिक व्यवहार चालतो म्हणून यांच्यावर कारवाई होत नाही? बघा, जमत असेल तर करा कारवाई, कारण की यांच्यामुळं अनेक तरुण पिढी झाले, वयस्कर झाले, यांचे संसार खराब होऊ राहिलेत. कारण की लोक आपले मेहनतीने कमवतात आणि इथे येऊन पैसा लावतात या आशेने का आम्ही आज जिंकू उद्या जिंकू, परंतु जिंकण्याचं नाव नाही, संसारचे संसार उद्ध्वस्त होतात. त्यामुळे यांच्यावर कारवाई करा. बघा.